नमस्कार, मी तुमची होस्ट गोल्डी. आज आपण बघणार आहोत गवार सांडग्याची भाजी. गवारीची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते, पण ही एक अगदी खेड्यातली सुंदर रेसिपी आहे. जास्त वेळ त्याला लागत नाही, त्यामुळे आत्ता आपण एक सांडग्याची भाजी बघणार आहोत. त्यासाठी स्वयंपाकघरात चला, साहित्यही जास्त लागत नाही. गवार सांडग्याची भाजी करण्यासाठी कढईमध्ये मी आधीच तेल घातलेलं आहे आणि गवार निवडून घेतली होती. निवडलेली गवार एवढं पाणी टाकून मी हळद, हिंग, मीठ टाकून उकडवून घेतली आहे. आणि आता बघा काय केलं, मुगाची डाळ आणि चणा डाळ भिजत घातली, ती घट्ट भिजवून घेतली. त्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा, मीठ, हळद, हिंग घातलं आणि हे सांडगे गवारीच्या भाजीवरच असे झाकून ठेवले होते आणि शिजवून घेतले. हे सांडगे तसेच खायला खूप छान लागतात. आपलं तेल तापेस्तोवर आपण हे सांडगे वेगळे करून घेणार आहोत आणि मग आपण मस्तपैकी गवारीच्या भाजीला फोडणी देऊ. ही गवार सांडग्याची भाजी भाकरीबरोबर खायला, भाताबरोबर खायला फार छान लागते आणि सांडगे आणि गवार दोन्ही उकडवलेलं असल्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये जास्त काही करावं लागत नाही. गवार सांडग्याच्या भाजीमध्ये आधीच आपण गवारीत मीठ टाकलेलं आहे, हळद हिंग टाकलेलं आहे, त्यामुळे आपल्याला काही टाकायचं नाही. या फोडणीमध्ये या पाण्यासाठी आधी मी आता ही मोहरी टाकून घेते आहे आणि आता गॅस मी कमी केलेला आहे. हळद आणि हिंग मी एकत्रच घेतलं आहे, कारण गवार आणि सांडग्यांमध्ये हळद हिंग टाकलं होतं. पाण्याच्या हिशोबाने आपण हे हळद हिंग मोहरी फुटली की टाकून घेणार आहोत. या भाजीला खरंच काही लागत नाही. आणि भाजीचा नेहमीचा मसाला जो असतो तो मी घेतलेला आहे, तोही दाखवते मी. आधी हळद हिंग आपण यात टाकून घेऊया. ही हळद हिंग टाकली आहे. हा थोडासा भाजीचा मसाला आहे, हा पण आपण तेलात टाकून घेतो आहे. आणि ही धणे पावडर. आता मीठ आपल्याला गरज पडेल तसं टाकूया. आधी हे गवार शिजवलेली आपण यात ओतून घेतो आहे. गवार किती छान शिजली आहे हे दाखवते मी तुम्हाला. हे बघा, मस्त गवार शिजले. आता हे पाणी उकळत आहे. माझी आजी हे सांडगे कच्चेच टाकत होती, म्हणजे डाळ भिजवायची घट्ट आणि डाळीचे सांडगे या पाण्यातच तोडायचे. पण आता आपल्याला वेळ नसतो, आपण या गोष्टी करू शकत नाही. दुसरी गोष्ट काय होतं की एखाद्या वेळेस जर तुमची सांडग्याची डाळ पाट्यावर वाटली तर ती घट्ट होते, मिक्सरमध्ये पाणी घालून वाटली तर ही सांडग्याची डाळ यामध्ये वितळून जाते आणि मग चक्क ते गवारीचं पिठलं तयार होतं.
बरेचदा असं होतं, म्हणून मग आता त्याच्यासाठी प्रिकॉशन म्हणून पुष्कळ म्हणजे माझ्या ओळखीच्या लोकांनी विचारलं, हे असं झालं तर काय करायचं, बरं त्या भाजीला दुरुस्त नाही करू शकत मग आपण. आणि आता काय होतं, गवारीबरोबर हे सांडगे मी उकडायला लावले होते, त्यामुळे सांडग्यांमध्येही गवारीचा खूप सुंदर सुगंध शिरलेला आहे आणि हे सांडगे तसेच खायला खूप छान लागतात, आतून पण मऊसूत शिजतात. हा बघा, हा सांडगा मी दाखवते तुम्हाला, आतून छान शिजलेला आहे. त्यामुळे आता या भाजीला एक आपण आता छानपैकी उकळ आणूया. भाजीमध्ये मीठ टाकायचं की नाही तो भाजीच्या रश्श्याची चव घेऊन आपण बघणार आहोत. आणि मग सगळ्यात शेवटी त्यामध्ये अगदी थोडासा गूळ टाकायचा, तो एवढ्यासाठी की गवार उग्र असते, त्यामुळे या उग्र गवारीमध्ये थोडासा गूळ आपण घालणार आहोत. मिठाची चव मी आता बघणार आहे. ही भाजी खरोखर अप्रतिम लागते. भाताबरोबर, भाकरीबरोबर, खिचडीबरोबर, कशाही बरोबर तुम्ही ही भाजी खाऊ शकता. मीठ माझ्या दृष्टीने बरोबर आहे, तरी खूपच छान ही भाजी झालेली आहे. मीठ टाकायची या भाजीला आवश्यकता नाही. गवार जेव्हा मी बघून घेतली होती, गवार जेव्हा निवडली तेव्हा ती कडवट तर नाही आहे ना, एवढी चव बघूया. आता यामध्ये हे आपण गूळ टाकला आहे थोडासा, बस. आपण धण्याची पावडर यामध्ये आधीच टाकली होती. आता आपली ही गवार आणि सांडग्यांची भाजी आपली तयार झालेली आहे. थोडंसं ही भाजी उकळते तोपर्यंत त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून पण एकदा मिक्स करून घेते. आणि आपण आता ही गवार सांडग्यांची भाजी आहे हिला आता आपण प्लेटमध्ये काढूया. आणि शिजून हा रस्सा जरा घट्ट होतो, एवढं फक्त लक्षात ठेवावं. ही रसभाजीच असते, ही भाजी सुकी नसते, पण थंड झाल्यानंतर ही भाजी एकदम घट्ट होते.
आपली गवार सांडग्यांची खमंग भाजी तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करते, कारण आपल्याला सांडगे पण उकळवायचे नाही आहे. यावर थोडीशी कोथिंबीर मी घालते. याही भाजीवर मी थोडी कोथिंबीर घातली आणि थोडासा हा सुक्या खोबऱ्याचा किस. आपली गवार सांडग्याची भाजी मस्त तयार झाली. गवारीची भाजी सगळ्यांना मनापासून आवडते आणि भाजी खरोखरच अप्रतिम लागते. तुम्हाला माझी गवार सांडग्याच्या भाजीची रेसिपी आज कशी वाटली ते मला अगदी जरूर जरूर सांगा. माझा नेहमीचा फंडा, बनवा खा खिलवा. तुमच्या गोल्डीला छान छान कॉमेंट्स जरूर जरूर पास करा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. मनापासून धन्यवाद, तुम्ही माझी रेसिपी शांततेने पाहिली.